नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मागील एका रीलमध्ये मी टोमॅटो लोणचं कसं बनवणार आणि भरणीमध्ये भरून तुम्हाला दाखवलंच होतं. हे टमाटर लोणचं 1 किलो वजनी प्रमाणात आहे. तुम्ही याच पद्धतीने बनवा, तुम्हाला टमाटर लोणचं नक्की आवडेल. ही अगदी ट्रेडिशनल पद्धत आहे. हे टमाटर लोणचं 6 महिने अजिबात काही होणार नाही. तुम्हाला हवं तर फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर बाहेरही राहू शकतं. आता मी ते 2 चमचे मोहरी घेतली आहे आणि 1 चमचा आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे. हे आपल्याला कढईमध्ये सुकीच भाजून घ्यायचे अगदी 2 ते 3 मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण टमाटर इथे मोठे मोठे कट करून घेतले आहेत. इथे 1 वाटी तेल घेतलं आहे. सगळं वजनप्रमाणे मी तुम्हाला व्यवस्थित सांगत आहे, याच प्रमाणात करा, तुमचं लोणचं अगदी छान आणि मस्त चटपट होईल. आता हे टमाटर आपल्याला हाय फ्लेमवर छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. पूर्ण रेसिपी आपल्याला हाय फ्लेमवरच करायचं आहे, गॅस आपल्याला कमी करायचा नाही आहे. आपलं काम यात लवकरात लवकर होईल. आता टमाटर आपल्याला हळूहळू गळून घ्यायचे आहेत. आता यात मी 1 वाटी चिंच ॲड केली आहे, बिना बियाची चिंच आहे. तुम्ही चिंच कमी जास्तही करू शकता तुमच्या पद्धतीनुसार, तुमच्या आवडीनुसार, पण मी इथे 1 वाटी पूर्ण वापरली आहे. ह्याने काय होणार, चव अगदी चांगली चटपटी येणार. इथे पाव वाटी मी मीठ केलं आहे, ॲड केलं आहे. मी यात तुम्हाला वाटीप्रमाणे वजनी प्रमाण सांगत आहे. तुम्ही मीठ थोडं कमी जास्त ही करू शकता, काही हरकत नाही. आता हे छान आपल्याला एकदम गळून जाईल, ह्याला तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला छान शिजून द्यायचं आहे. झाकण ठेवायचं नाहीये. आता 1 वाटी मी यात लाल तिखटचा वापर केला आहे. काश्मीरी मिरची वगैरे कोणत्याही प्रकारचा वापर केला नाहीये. कलर नॉर्मल लाल तिखटचाही छान येतोच. हे माझ्या गावचं तिखट आहे, तुम्ही बघू शकता माझ्या गावच्या तिखटचा कलरही किती छान लाल आला आहे. आता हे तुम्ही तुमच्यावर आहे, तुम्हाला लाल काश्मीरी मिरची टाकायचे की नाही. आता आपण ह्या लोणच्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपल्याला अर्धा वाटी तेल लागणार आहे. मोहरी थोडीशी घातली, अर्धा चमचा. चणा डाळ आणि आपली उडदाची डाळ आहे, प्रत्येकी 2 चमचे घेतली आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला मिरच्या आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. हे 3 ते 4 पूर्ण अख्खा लसूण आहे, तो ॲड करून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे असंच 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. गरम तेल आहे त्यामध्ये छान परतल्या जाईल. जे टमाट्याचं मिश्रण आहे ते मिक्सरमधून वाटून घेतलं आहे आणि त्यातच आपल्याला जो राईचा आणि आपल्या मेथीदाण्याचा मसाला तो ॲड करून घ्यायचा आहे. फोडणी ॲड करून घ्यायची आहे आणि ह्याला छान प्रकारे मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. काचेच्या भरणीचा वापर करायचा आहे लोणचं स्टोअर करण्यासाठी. जर तुमच्याकडे चिनी मातीची भरणी असेल त्याचाही वापर करू शकता. दोन्ही दोन्ही भरणीमध्ये रूम टेम्परेचरवर लोणचं ठेवू शकता, झाकून ठेवा तरीही चालेल. हे लोणचं 6 महिने टिकतं आणि गरम भातासोबत भाजी नसेल तरी खूप छान लागतं. या प्रकारे लोणचं करून बघा, कसं झालं ते मला सांगा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हे लोणचं तुम्ही घरी घरी करताय तेही मला सांगा. तर ही रेसिपी तुम्हाला थोडीही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.